बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेले आहे हे संविधानला सब, तोड मरून बोलू लागलेले आहे आणि आम्हाला तेच शक्य अगोदर म्हणजे सांगितलेलं आहे की जर या वेळेस ते आले तर संविधान मध्ये जसं मी तीनशे सत्तर कलमाचा आपल्याला दिलेलं आहे एक्झाम्पल तसाही जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनामध्ये जे रिझर्वेशनसाठी तरतूद केलेली आहे ते सर्व ते मेजॉरिटीने काढून टाकणार शिंदे यांना पाठिंबा आमचा कुठेही सशर्त फायमा नाहीच आहे आम्हाला फक्त काय आहे की या वेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला मते द्यायचं नाही भाजप सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये येणार नाही इंडिया आघाडीमध्ये कोणी असो काही असो कितीही संघटना असो कितीही पक्ष असो त्यांना पूर्ण भारतामध्ये पाठिंबा द्यायला पाहिजे आणि त्यांना निवडून आणायचं हेच आमचा प्रयत्न आहे महाराष्ट्रात जवळपास अठ्ठेचाळीस सीट आहे एकही सीट मुस्लिम साठी दिलेलं नाही इंडिया आघाडीने तुम्ही मुस्लिम ओबीसी संघटना त्यांना मदत करताय नेमकी तुमची भूमिका काय नाही बरोबर आहे की मुस्लिम समाजाला द्यायला पाहिजे होता आहे काही अडचणी पण आहेत त्याच्यामध्ये असं नाही आहे आणि बहुतेक मी सांगतोय की विचारणात आलेले होते मुस्लिम समाजाना पण पण बहुतेक मुस्लिम समाजाचे जे पार्टीचे लोक होते त्याने नकार दिला नागपूरमध्ये अनी सहमदला विचारले तुम्ही उभे राहा तर म्हटले नाही मी मी उभे राहणार नाही आता नसीम खानने एक स्टेटमेंट दिलेलं आहे ते चुकीचे दिलेला त्यांनाही विचारलं होतं की तुम्ही उभे राहा ज्या वेळेस ते चालू होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही असं मुस्लिम समाजाचा मुस्लिम समाजाचं असं मत झाला होता की या वेळेस आपल्याला फक्त ते एकच करायचं आहे की भाजपला आपल्याला येथे यश ये द्यायचं नाही म्हणून आपण त्याग करावा आणि त्याग म्हणूनच हे मुस्लिम समाज यांना पूर्ण पाठिंबा देऊ लागत एकंदरीत नसीम खान असतील आरक्षण याने काँग्रेस असताना यांच्याकडे मंत्रिपद होते पण एकंदरीत तुम्ही मंत्रिपदावर असताना मुस्लिम समाजाने त्यांना डोळा आणि मंत्रीपद गेल्यानंतर तुम्ही काँग्रेसने उमेदवारी दिली नाही मग तुम्हाला फक्त तुम्ही मुस्लिम समाज हे कितपत योग्य समाजाचा ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी नेहमीच काँग्रेसचे जे नेतृत्व आहे आणि कोणत्याही पक्षाचे मुस्लिम समाजाचे जे नेतृत्व आहे त्यांच्या विरोधातच होत कारण की जे चांगले माणूस आहे जे काम करणारे माणूस आहे पक्ष त्याला कधी जवळ करत नाहीये आणि जो जीवजी करणारा माणूस आहे त्यालाच मंत्रीपद मिळत आहे हे भूमिकाच आहे ओबीसी संघटना त्याला तर म्हणूनच आम्ही ते आमचे आमदार जे निवडून आणले ते काम करणारे माणसं जे हाफीज दतुरे सायकलवर फिरणारा माणूस त्याच्याकडे काय नाही त्याला तिकीट दिले निवडून आणलं त्यांना ते दहा वर्ष आमदार राहिले रशीद तयार मोमीन आम्ही त्याला जे दिलेले आहे ते ओबीसीचे ऍडव्होकेट होते फार चांगला काम करणारे होते त्यांना आम्ही तिकीट ते निवडून नेलेलं आहे यांना दिलेलं आहे तर आमचे मु तशीच होती आणि आजही आमची काँग्रेसला आहे आणि कोणत्याही पक्षाला आहे की तुम्ही असे माणसाला तिकीट द्या जे काम करणार आहे